नमस्कार, Shreyash Sangeet Vidhyalay सर्वांचे स्वागत. आज आपण अभंग घेणार आहोत तुकाराम महाराजांचा. अभंग जो आहे सर्वांच्या परिचयाचा आहे आणि सोपा आणि थोड्या मात्रेचा आहे, कमी मात्रेचा आहे. हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी. न लगे मुक्ती आणि संपदा, संत संग देई सदा. चौथं चरण आहे, तुका म्हणे गर्भवासी, सुखे घालावे आम्हासी. तर चला सुरुवात करूया अभंगाला. सुरुवातीला आपण सरळ सरळ म्हणूया आणि चौथ्या चरणाला आपण चाल लावून म्हणूया. हेचे दान देगा देवा, तुझा विसर ना व्हावा, तुझा विसर ना व्हावा, तुझा विसर ना व्हावा. हेचे दान देगा देवा, तुझा विसर ना व्हावा, तुझा विसर ना व्हावा, तुझा विसर ना व्हावा. गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी. न लगे मुक्ती आणि संपदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा. हेची गु हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा, तुझा विसर ना व्हावा, तुझा विसर ना व्हावा, तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा. चौथं चरण जे आहे त्याला आपण चाल लावून म्हणूया. अगदी सोपा असा अभंग आहे. तुका म्हणे गर्भवासी, सुखे घालावे आम्हासी, हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा. तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी, सुखे घालावे आम्हाशी, सुखे घालावे आम्हाशी, सुखे घालावे आम्हाशी, सुखे घालावे आम्हाशी. गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी. हेच माझी सर्व जोडी, ची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी. गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी. हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी. गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी. अशा पद्धतीचा अत्यंत सोपा आणि सरळ असा अभंग कमी मात्रेचा तुकाराम महाराजांचा आपण गायलेला आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणखी आपण नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत. तरी सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तोपर्यंत सर्वांना जय हरी, धन्यवाद, नमस्कार.